Audio Jungle. Audio Jungle.
वा.
पंचवीस वर्ष संस्थेला झाली. सर, पाणी वगैरे काय हवंय?
काही नाही, काय
सोर्स पुस्तक द्या त्यांना.
आज बुक फेअर पण आहे ना आज हे.
हो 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 वाच आहे तिकडे आपले स्टॉल आहेत, दहा स्टॉल घेतलेले आहे आपण. हे आता आहे.
बरं,
दीपेश, द्या तुमच्या हाताने त्यांना खूप द्या
हे काय, what is this match
ते जाऊन सांगा ना तिकडे.
द्या द्या.
writing?
हां, हे
ताई.
काय आहे?
बघ, हे आमचं बेस्ट सेलर.
नाही नाही, हे हे सर विचारतात हे काय हे काय आहे?
काय आहे ते?
हे अ, लिखाण नियम म्हणून आहे.
हां, काढा पुढं.
लिहायचं कसं त्याबद्दल टीप.
काढून दाखवा त्यांना आणि त्यांना एक बेस्ट सेलर आपलं पुस्तक पण द्या. The source हे बेस्ट सेलर पुस्तक आहे आपलं.
इकडं काय?
सर, तुमचं शूटिंग घेतलं चालेल ना सर? हां हां.
हा, घ्या. हे हे सुद्धा कार्यक्रमामध्ये आपण हे केलं.
वा. हे ब मध्ये ये नको प्लीज. मला जाऊ दे तिकडे. एक मिनिट. इकडे इकडे मागे ये तुम्ही या. सर, तुम्हाला वाचनाची आवड आहे
असं वाटतं मला.
असं सर? कारण का पहिल्याच ह्याच्यामध्ये तुम्ही आलेला आहात इकडे अगदी लगेच.
हां. See, write to organize.
Right to organize.
Uh, inculcate the habit of writing to bring the integrity to your feeling, thoughts, speech and actions. This will help you overcome the habit of procrastination and forgetfulness.
हम्म.
म्हणजे ढकला ढकलीच आहे ना, उद्या करू उद्या करू, एकदा लिहिलं ना की ते उद्यावर जात नाही. तेच हे घ्या.
वाट बघ.
हे आता एक्झिबिशन आहे ना अ, इथे
पुन्हा बुक फेअर पण आहेच आपली.
म्हणजे मला ते ते हे आवडलं ते, म्हणून तर ते हा, हे घ्या.
रायटिंगचं.
सिक्रेट
आता ह्याच्यात कशी बाकीच्या पुस्तकांची पण माहिती असल्यामुळे ती तुम्हाला ठीक आहे. अचीव करता येईल.
Right law of right right writing आणि हे कुठलं आहे मग पुस्तक?
हे the source.
हे आता the source आहे.
नाही नाही, हे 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 लिखाण नियम काय आहे?
हे हिंदीमध्ये आहे, ते इंग्लिशमध्ये.
ते इंग्लिशमध्ये आहे. तुम्हाला दिलं.
हेच आहे ना?
हो.
मॅजिक नाही लिहिलं.
मराठी पण आहे. मराठी.
मराठी नको.
नाही, मराठी.
की हे सगळ्यात बेस्ट बुक आहे बरं का.
You can win ना, वाचले मी सर, शिव खेराचं.
क्या बात है.
रिच डॅड पुअर डॅड पण छान आहे सर.
ते कसं आहे की ते आपल्या कन्सेप्टला हे नाही
हो, हो, हो. हो.
हे सगळ्या टॉपिकवर आहे, हेल्थवर आहे, मेडिटेशनवर आहे, वेगवेगळ्या ह्याच्यावर.
दर महिन्याला एक पुस्तक ओपनिंग होतं, त्यांच्या थॉट्समधून आपण ओपनिंग करतो. तसं या महिन्याला हे आलेले आहे. दाखवा ते पेज माइंड your. पहिले सुरुवातीला हिंदीमध्ये येतं, हिंदीच येतो आणि नंतर ट्रान्सलेट होतो.
हा? चलो, thank you.
याचे किती झाले सांगा साहेब?
ते दोन तुम्ही घेतलेले रायटिंग.
सांगा किती झाले किती?
नाही साहेब.
न सांगता न
परत हे होतं, सांगा ना, बिंदास सांगा, काय काय.
शंभर रुपये तुम्हाला ठेवायचे ठेवा, बाकीचं काही घेणार नाहीये.
बरोबर नाही वाटत तसं.
नाही, न बोलता तुम्ही आल्याबद्दल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.